आज एवढ्या उन्हामध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या निमित्ताने एवढा मोठा जनसमुदाय आज आला. मला विश्वास आहे हा जनसमुदाय त्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे जे अनेक महिन्यांमध्ये चर्चेमध्ये किंबहुना इतर कुठल्या बाबींमध्ये Social मीडियाच्या माध्यमातून दाखवलं जातं. शेवटी मी अनेक वेळेस म्हटलो, निवडणूक ही जनमानसामध्ये असते आणि जनमानसाने प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आज दिलेलं आहे.
ते बूम खाली घ्या.
रावणाची लंका दहन होणार का?
माननीय मुख्यमंत्र्यांनी जो विषय सांगितला तो त्यांचा विषय आहे. मी फक्त आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली त्यांनी केलेले विकास आणि माझ्या माध्यमातून झालेला विकास हा जनतेपुढे घेऊन जाणार आणि मला आज हा ठाम विश्वास झाला की जनता ही मोदींच्या पाठीमागं आहे आणि मोदी परत एकदा प्रधानमंत्री करण्यासाठी जनता मला खासदार करतील, हा या ठिकाणी आता चित्र स्पष्ट झालं.
बूम बंद आहे.
ठीक आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.